मित्रांनो, 5600 जागा आणि फी फक्त, परीक्षेची फी फक्त 250 रुपये आहे. आणि ती पण ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला जाल त्यावेळेस मित्रांनो परीक्षा जर तुम्ही दिली तर त्यानंतर तुम्हाला ती फी आहे तशी तुमच्या बँक अकाउंटमध्ये मित्रांनो रिफंड केली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला एकही रुपया परीक्षा फी म्हणून जाणार नाही, फक्त सुरुवातीला भरायची आणि ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला जाल त्यावेळेस तुमची तुमची फी माघारी भेटणार. आणि यासाठी वेतन जर बघितलं तर प्रत्येक महिन्याला 19,900 एवढं वेतन आहे. परमनंट सरकारी नोकरी आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर पात्र असाल तर नक्की आजच फॉर्म भरा, कारण वेळ खूप कमी राहिलेला आहे. अभ्यासक्रम काय काय आहे, कोण कोण फॉर्म भरू शकतो, वयोमर्यादा किती वर्षापर्यंत आहे, संपूर्ण A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांना वाटतं आहे की सरकारी नोकरीसोबत मला प्रायव्हेटमध्ये पण माझं नशीब आजमावायचं आहे आणि त्यासाठी माझ्याकडे प्रायव्हेट जॉब करण्यासाठी ज्या ज्या डिग्र्या लागतात, जसं की MBA असेल, EMBA असेल, BBA असेल, तर या डिग्र्यानंतर ज्या IT सेक्टरमध्ये जॉब भेटतात तर त्या रिलेटेड मला डिग्र्या करायच्या, त्या पण घरी बसून बाकीचा अभ्यास करत करत घरी बसून ह्या सगळ्या डिग्र्या मिळवायच्या आहेत. तर त्याच्यासाठी मित्रांनो ॲडमिशन प्रोसेस ओपन झालेले आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. नक्की मित्रांनो काय करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती क्लिक करून आपली जी पण बेसिक माहिती आहे ती बेसिक माहिती भरा, जेणेकरून ॲडमिशनबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती काय होईल त्याद्वारे भेटून जाणार आहे. 100% ऑनलाईन डिग्री आहे मित्रांनो. आणि हे कोण देत आहे तर DY Patil university यांच्यातर्फे मित्रांनो ही आपल्याला संधी उपलब्ध होते. DY पाटीलबद्दल जर बोलायचं झालं तर UGC entitled आहे, NAAC A++ grade आहे, NIRF top ranked आहे. त्यामुळे DY Patil तर्फे आपल्या DY Patil युनिव्हर्सिटीतर्फे ही MBA, EMBA, BBA degree आपल्याला भेटत आहेत. ऑनलाईन ॲडमिशनसाठी मित्रांनो लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तर ॲडमिशनसुद्धा चालू झालेले आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, नक्की फिलअप करा जर तुम्ही यासाठी इंटरेस्टेड असाल तर. आजची ही जी भरती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, तो रेल्वे डिपार्टमेंटमधली ही भरती असणार आहे. कोण कोण पात्र आहे, कधीपासून कधीपर्यंत अर्ज करायचे आहे, वेतन किती आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. जसे की या ठिकाणी जर आपण बघितलं तर 5696 एवढ्या जागा आहेत मित्रांनो. 18 ते 30 वयोगटापर्यंत आपण फॉर्म भरू शकता. या ठिकाणी रिझर्वेशन पण प्रत्येक कॅटेगरीला दिलेले आहेत, ते सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आपण आता थोड्या वेळाने पाहणार आहोत, खाली खाली आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच आपण जर या ठिकाणी बघितलं तर पेमेंट आहे सुरुवातीला मित्रांनो 19,900, त्यानंतर तुमचं हे पेमेंटसुद्धा काय होतं हळूहळू वाढत जात असतं. त्यानंतर सूट कोणाकोणाला दिलेली आहे वयामध्ये आपण जर या ठिकाणी बघितलं तर 1/7/2024 या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की या तारखेला 18 ते 30 वर्ष आपलं पूर्ण असायला पाहिजे आहे मित्रांनो. आणि SC ST असाल तर अजून तुम्हाला यामध्ये पण 5 वर्ष सूट दिलेली आहे, म्हणजे 35 वर्ष असेल तरी पण चालेल. OBCसाठी मित्रांनो तुम्हाला 3 वर्ष म्हणजे 33 वर्षापर्यंत तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. बाकी एक सर्व्हिसमॅन, बाकीचे सर्व जे जे तुम्हाला आरक्षण आहे ते ते सर्व तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे, त्यामुळं आपण या ठिकाणी त्याचा सुद्धा फायदा घेऊ शकता. रिक्रुटमेंट प्रोसेस कशी असणार आहे या ठिकाणी, तर कॅन्डिडेट आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की फक्त एकच फॉर्म भरू शकता आणि एकापेक्षा जास्त जर तुम्ही फॉर्म भरले तर मित्रांनो रेल्वेच्या इथून पुढच्या जेवढ्या पण परीक्षा आहेत त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे ब्लॅक केलं जाईल, त्यानंतर तुम्ही भरू शकणार नाही, ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं जाईल असं पण खाली या ठिकाणी सांगितलेलं आहे. स्टेजेस जर बघितलं आपण तर फर्स्ट स्टेज असणार CBT 1, CBT 2 असणार आहे. त्यानंतर कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट असणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन. तर एवढ्या स्टेजमधून आपल्याला या ठिकाणी जावं लागेल. त्यासाठी अभ्यासक्रम काय काय आहे? मॅथ आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे, बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग आहे. तर एवढा आपल्याला या ठिकाणी स्टेज 1साठी त्यांनी सिलेबस दिलेला आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटेल की आता ही याची रेल्वेची आहे, त्यामुळं मराठीतून देता येते की नाही, असं आपल्याला बऱ्याच जणांना वाटायला असेल. तर या ठिकाणी स्पष्टपणे नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे की मीडियम ऑफ एक्झामिनेशन, तर हे तुम्ही कोणकोणते आहे, तर आसामी, बंगाली, गुजराती, कन्नड, कोकणी, मल्याळम, ओके, मणिपुरी आणि मराठी. आपण मराठी भाषेमध्ये सुद्धा काय करू शकता मित्रांनो, या ठिकाणी एक्झाम देऊ शकता. ठीक आहे, मराठी भाषेमध्ये सुद्धा एक्झाम देऊ शकता असं स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं मराठीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी देऊ शकता. आता खाली जर आपण या ठिकाणी आलो मित्रांनो, तर या ठिकाणी 17 नंबर पेजेसवर त्यांनी अजून इसेन्शियल क्वालिफिकेशन काय काय लागतं ते या ठिकाणी सांगितलेलं आहे पोस्ट वाईज. तर या ठिकाणी असिस्टंट लोको पायलट, असिस्टंट लोको पायलटसाठी जर आपण बघितलं तर आपल्याला काय पाहिजे मित्रांनो, एकतर मॅट्रिक्युलेशन म्हणजे आपलं 10वी असणं उत्तीर्ण गरजेचंच आहे. ठीक आहे, 10वी असणं प्लस तुम्हाला काय पाहिजे आहे, ITI पाहिजे आहे. कशातून, तर ITI from recognised institute of NCVT, SCVT हे in the trades of fitter, electricians, instrument mechanics, त्यानंतर मिलराईट, त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर मेंटेनन्स मेकॅनिक्स. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला काय पाहिजे आहे. त्यानंतर mechanic radio and TV mechanic, त्यानंतर electronic mechanic, mechanic motor vehicle, wireman trader mechanic, okay, त्यानंतर armature and coil winder mechanic, diesel mechanic, heat engine turner, okay, mechanic refrigeration, air condition mechanic. याच्यामध्ये तुम्हाला ITI पाहिजे आहे किंवा 10वी पाहिजे आहे. आणि दुसरं काय पाहिजे मित्रांनो, कोर्स तुमचा कंप्लीट पाहिजे आहे. Act apprenticeships in the trade of mention. वर जे तुम्हाला मी नाव सांगितले त्यात तुम्हाला काय पाहिजे आहे, अप्रेंटिसशिप झालं पाहिजे आहे. कारण अप्रेंटिसशिप भरपूर आता पाठीमागे रिक्रुटमेंट येत होते की अप्रेंटिसशिपसाठी फॉर्म सुटलेले आहेत वगैरे वगैरे. तर त्यासाठी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, तुमचं अप्रेंटिसशिप झालं असेल वरील ट्रेडमध्ये आणि 10वं झालं असेल तर भरू शकता. त्यानंतर काय दिलेलं आहे, मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वी तुमचं पाहिजेच आहे. सोबतच तुम्हाला प्लसमध्ये काय सांगितलं मित्रांनो, तो तुमचा 3 वर्षाचा 3 year diploma in mechanic, electrical, mechanical, electrical, electronic, automobile आणि इंजिनिअरिंग हे असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. अजून काय दिलं मित्रांनो आपल्याला या ठिकाणी, तर अजून आपण या ठिकाणी बघू शकता combination of various stream of this engineering discipline from the recognise institutes in lieu of ITI. तर वर जे तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे जे पण ट्रेड त्या रिलेटेड तुमचं जर इंजिनिअरिंग झालेलं असेल, भले तुमची डिग्री जरी झालेलं असेल तरीसुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे की ते चालू शकतं. जसं या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे, degree in the engineering discipline as above will also be acceptable in lieu of diploma in engineering. तर यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे वरील जे जे तुम्हाला ट्रेड सांगितलं त्या ट्रेडमध्ये जर तुमची डिग्री जरी झाली असेल, म्हणजे BE जरी झाला असेल तरीसुद्धा चालू शकतं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे.
नंतर ऑल इंडिया, आता मी जी तुम्हाला मागे सांगितलं आकडा स्क्रीनवरती बघितला तुम्ही, ते ऑल इंडिया होता. आता मुंबईसाठी जर बघितलं तर मुंबईसाठी या ठिकाणी रिजन वाईज आपण बघू शकता मित्रांनो, central region, western region, okay. या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता साऊथर्न रिजन. तर या ठिकाणी आपल्याला डिटेलमध्ये दिलेलं आहे तिन्ही रिजनमधल्या व्हॅकन्सीज. आपण टोटल जर आपण केलं तर 5696 एवढ्या टोटल या ठिकाणी व्हॅकन्सी आपल्याला दिसत आहेत. अशा पद्धतीने जे पण इसेन्शियल मित्रांनो माहिती आहे, फॉर्म भरण्याच्या अगोदर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलेले आहे, जे इच्छुक असतील तर ते नक्की भरा. या अगोदरसुद्धा आपण अपडेट दिली होती. आता लास्ट जर आपण बघितलं तर यासाठी मित्रांनो 19/2/2024 म्हणजे थोडेच दिवस शिल्लक आहेत, तर त्याच्या अगोदर 19 तारखेच्या अगोदर आपण काय करायचे, फॉर्म भरायचे आहेत. जर ह्याची लास्ट डेट वाढली तर मी तसं यूट्यूबला अजून तुम्हाला कळवेल. तोपर्यंत यूट्यूब चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच आपण जर ऑनलाईन या डिग्र्या घेऊ इच्छित असाल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की आपण आपली माहिती फिल करा, जेणेकरून याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती भेटून जाईल. तर या ठिकाणी थांबूया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.